आंबेचं एक रूप आहे नवरात्रीतही आणि आत्ता या 1 ते 8 मार्च याच्यामध्येही. त्यातमध्ये सांगड घालण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि हे मी स्वतः लिहिलेलं आहे आणि त्यामुळं हे सादर करण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न. मी याला नवरात्रोत्सव असंच नाव दिलेलं आहे या महिला सप्ताहाला, त्यामुळं मी सुरुवातही तशीच करणार आहे. आजपासून नवरात्री उत्सव सुरू होतोय. आदिशक्ती, आदिमायेचा उत्सव आणि आपल्या संसारात आणि जीवनात तयार होणाऱ्या नात्याचा उत्सव, त्याबद्दलच मला हे वाटलेले छोटेसे विचार. आंबेमा, आदल्या दिवशीपासून तुझी लगबग सुरू असेल ना ग? अगं तुझ्या शक्तीचा, पावित्र्याचा उत्सव सुरू होतोय. प्रत्येकाच्या घरी तू येणार वेगवेगळ्या 9 रूपात. ये आई, आलीस? अगं माझ्या अंगणात ये, तुला ओवाळते, तुझं स्वागत करते. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. ये ये आई, अशी बैस ओटीवर, थोडी विश्रांती घे, मग आपण आत जाऊ. सोन्याच्या पावलांनी, रुपयाच्या पावलांनी. खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. बरं वाटतंय ना आता? ये आता आत ये. पण आपण थोडंसं खेळूया का गं? कारण पुन्हा तू देवालयात जाऊन बसलीस की एकदम अष्टमीच्या दिवशी घागर फुंकायलाच बाहेर येशील, मग माझ्याशी खेळणं तुझं राहूनच जाईल. आपण खेळूया? फुगडी फुगे बाई फुगडी फू, फुगडी फुगे बाई फुगडी फू, निज ब्रह्म तू गे माये परब्रह्म तू, निज ब्रह्म तू गे माये परब्रह्म तू, फुगडी फुगे माये फुगडी फू. बैस, दमलीस? मी पाणी आणते. हा, नाहीतर असं करूया आपण, सरळ जेवायलाच बैस. मी आज काय काय केलंय जेवायला माहिती आहे तुला? चुकाचा कवत केली भाजी, भावभक्तीची भाकर ताजी. तुला आवडते ना माझी भोळी भक्ती? आता शांतपणे जेव आणि थोडी विश्रांतीही घे. हा, चल दुर्गेमा, आपण तुझी स्थापना आता देवालयात करूया. बघ, फुलांचा झुला सजवलाय, त्यावर बैस आणि मी मग तुझी पूजा करते. सगळी सुगंधी फुले, पत्री, पंचामृती तयारी केली आहे हा मी. बघ कसं छान वाटतंय, तुलाही वाटतंय ना? आणि तुला कसली भीती म्हणा, पण तरीही हा रात्रंदिवस नंदादीप तुझ्या सोबतीला राहणार आहे. हा, आता 9 दिवस तुझ्या प्रत्येक रूपाची पूजा, जागर, सुक्त, सप्तशती, गोंधळ सगळं सगळं करणार आहे मी. आणि कोजागिरीला तुझ्या उत्सवाची सांगता म्हणून अन्नपूर्णा स्तोत्रही म्हणणार आहे आणि त्याची तांदूळानं ओटीही भरणार आहे. शेवटी उत्सव म्हणजे काय ग? माझ्या मते संसार हाच उत्सव असतो. 9 आयुध हाती धरून जेव्हा तू खंबीरपणे आमच्यात येतेस ना, तेव्हा तुझा वास आमच्या हृदयात आहे असंच वाटतं आणि मग पुढची वाटचाल सोपी होते बघ. जीवनात जन्माला आल्यापासून ज्या काही अडचणी आणि चढउतार येतात ना, ते लीलया पेलले जातात फक्त तुझ्यामुळं. पुढील पिढीवर संस्कार करण्याचं बळही तूच आम्हाला देतेस, राक्षसी वृत्तीचा संहार करण्याचं बळही तूच देतेस. काय काय करत नाहीस ग तू? नवरात्री म्हणजे काय ग? नुसतं निमित्त. वर्षोनवर्ष तू आमच्यातच आहेस आणि म्हणूनच आम्ही सुखाच्या दुःखाच्या झालरी लावण्याचं काम सहज करू शकतो. आणि तरीही तुझी प्रतिमा पूजन करण्याचा अट्टहास मात्र करतोच, कारण शेवटी सगळे उपाय करून माणूस जेव्हा थकतो ना, तेव्हा मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, शरण तुला जय अंबे मा.
आणि एवढ्या मोठ्या धबडग्यात मन थोडंसं हलतं ग. आपलं आपणहून नाही, पण दुसऱ्यांनी केलेल्या शब्दाच्या वारानं. आपली माणसं दूर गेली म्हणून, काही माणसं आपल्यातच नाही म्हणूनही खचायला होतं. पण नंतर मात्र कोणीतरी कानात येऊन सांगतं, मला रडलेली दुर्गा आवडत नाही हं, तुझा जन्म ज्यासाठी झालाय त्यासाठी भरभरून जग ग. कानाशी बूच करणारी तूच आहेस हे मात्र लक्षात येतं. तुझ्याशिवाय दुसरं कोणीही नाही. दमलीस ना ऐकून सगळं? म्हणूनच आता थांबते. तुझी कृपादृष्टी आमच्यावर आणि पुढच्या पिढीवर अशीच असू दे हीच इच्छा. म्हणूनच शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी या येई सेवा, मानून घे आई सेवा, मानून घे आई सेवा, मानून घे आई. धन्यवाद.